नमस्कार, मी संदीप खळे. आपण palgharlokasabha मतदारसंघामध्ये आहोत आणि palgharlokasabha मतदारसंघातील नक्की समस्या काय आहेत, निवडणुकीच्या निमित्तानं आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करतोय. palgharlokasabha मतदारसंघातील निवडणूक तिरंगी होते प्रामुख्याने. त्याच्यामध्ये भाजपकडून हेमंत सवरा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भारती कामडी, तर बहुजन विकास आघाडीकडून राजेश पाटील हे तीन प्रमुख उमेदवार या मैदानात आहेत. नक्की कोणाला साथ देणार आहेत या भागातील लोक, याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. palgharlokasabha मतदारसंघ हा आदिवासी बहुळ मतदारसंघ आहे. येथील मतदारसंघाच्या अनेक समस्या आहेत. प्रामुख्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो गंभीर आहे. या भागात बहुतेक ठिकाणी टँकर सुरू असल्याचं आपल्याला जाणवतं. जव्हार शहरामध्ये आहोत. जव्हार हे गाव तालुक्याचं गाव असून या गावातील नागरिकांच्या समस्या काय आहेत, ते कोणासोबत जाणार आहेत, याचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जव्हार शहराचा आपण जर विचार केला तर या शहरामध्ये पाण्याचे टँकर फिरताना दिसत आहेत. याचा अर्थ या ठिकाणी पाण्याची टंचाई आहे का? येथील गृहिणींना काय अडचणी आहेत आणि जे उमेदवार आहेत ते हे कोण सोडू शकतात, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. काही नागरिक आहेत या ठिकाणी नाश्ता करतात. निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
हो, माहिती.
तुम्ही जव्हारचेच आहात?
नाशिक.
नाशिकचे. ह्या परिसरामध्ये काय समस्या जाणवतात ह्या आल्यानंतर?
मी राहायला नाशिकला आहे, त्याच्यामुळे काही
पण तुम्ही जेव्हा इकडे प्रवास करता काय जाणवतं?
नाही सांगता.
तुम्ही कुठले?
मी ऍक्च्युली पालघरचा आहे. एक वर्षापासून जव्हारमध्ये राहतो.
जव्हारमध्ये. जव्हारमध्ये नक्कीच समस्या काय आहेत? आरोग्याच्या, पाण्याच्या वगैरे काही सुविधा आहेत का?
सगळ्यात मोठी समस्या तर इथं पिण्याच्या पाण्याची आहे. म्हणजे पाऊस भरपूर आहे इथे, पण पाणी साचवायला इथे स्रोत नाही आहेत, इथे धरणं वगैरे नाही आहेत. त्यामुळे इथे पिण्याच्या पाण्यासारखी बेसिक गोष्ट सुद्धा इथे मिळत नाही. दुसरं म्हणजे इथे रोजगार नाही आहे, त्यामुळे इथे स्थलांतर वगैरे आहे. मग स्थलांतरानंतर बाकीचे इश्यूज येतात. आणि आरोग्याचं इथे कुपोषण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यावर सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे.
या भागातील मंत्री राहिलेले लोकप्रतिनिधी आहेत, तर त्यांच्या काळात काही कामं झाली नाहीत का?
त्यांच्या काळात हवी तशी व्हायला पाहिजे होती तशी काही झाली नाहीये. तसं म्हणायला गेलं तर योजना वगैरे भरपूर आहेत, पण त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी होती का नाही हे पण बघायला पाहिजे. कारण तळागाळात लोकांपर्यंत रस्ते सगळीकडे गेले आहेत, पण पिण्याचं पाणी, आरोग्य सुविधा, शिक्षण या गोष्टींपासून अजूनही इथला जो आदिवासी बांधव आहे तो वंचित आहे.
रस्त्यांनाच प्राधान्य का दिलं जात आहे?
रस्त्यांनाच प्राधान्य, त्यातनं मग आता बिलं वगैरे काढायच्या गोष्टी असतील वगैरे, असं मला वैयक्तिक वाटतं.
म्हणजे ठेकेदारांना
ठेकेदारांचा खूप फायदा झाला या बाबतीत. तर
जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना म्हणजे आमदार खासदार जे आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
तुम्ही बाकीच्या गोष्टी नंतर घडा, पण इथल्या ज्या मूलभूत अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टींसाठी लोकांना बाहेर जावं लागू नये यासाठी फक्त प्रयत्न जर केले तर बरं होईल.
लोकसभेची निवडणूक आहे, भाजप रिंगणात आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे आणि बहुजन विकास आघाडी पण आहे. तर या उमेदवारांचा काय अजेंडा तुम्हाला जाणवतो का या समस्या सोडवण्यासाठी आहे म्हणून?
इथे तर मला काही जाणवत नाही की कोणी या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहे. प्रत्येकजण आपला आपल्या सत्तेत कसं राहायचं यासाठीच प्रयत्न करत आहे. लोकांकडे कोणाचं लक्ष दिसत नाही मला.
या तीन उमेदवारांपैकी कोणाकडे कल राहील?
नाही, हे काही सांगता येणार नाही.
म्हणजे आता प्रचारात सरशी कोणाची दिसते?
नाही, हे काही मी ऑब्झर्व केलं नाही.
पण हे जे लोक आहेत ते कोणासोबत जातील काय वाटतं तुम्हाला? सरकारसोबत जातील का विरोधी उमेदवाराला देतील साथ?
लोकांना जो कोणी लोकांना सरकार आणि विरोधी यांच्याशी काही घेणार नाही. इथल्या स्थानिक लोकांना हे कळत पण नाही की काय आहे काय नाही राजकारण इथल्या. पण जो त्यांना अन्न, वस्त्र, निवारा आणि रोजगार या गोष्टींपासून आणि शिक्षण,
पण ते तर राहिलेलंच आहे, तरी पण लोकप्रतिनिधी निवडून जातात तिथे. पण असा विचार का करत नाहीत लोक?
लोक विचार त्यांना रोजीरोटी कमवण्यापासून वेळच मिळत नाही तर विचार काय करणार?
निवडणुकीत पैसे वाटप वगैरे असे प्रकार होतात का इकडे?
नाही, ते तर मला माहित नाही. होत असावेत पण मला माहित नाही.
अजून काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. गंभीर समस्या आहे रोजगाराची आणि पिण्याच्या पाण्याची. तर अजून काही नागरिकांशी बोलू आपण, चर्चा करू. कुठला आहे तो?
माणूस.
काम काय करतो?
कंपनी जातो, कंपनी.
कंपनीत किती पगार भेटतो?
10,000, 10,000.
काय काम करतो?
बुक कंपनी, बुक कंपनी.
दूध कंपनीत आहे. रोजगार आहे का इथं? तुझ्या जे सहकारी असतील, भाऊ असतील किंवा गावातली मुलं असतील, यांना काय काम भेटतं का?
रोजगार आहे ना.
आहे ना. निवडणूक लागलेली आहे, माहिती आहे का तुला?
हा, माहिती आहे.
कोण उमेदवार आहे?
नाही माहिती नाही.
नाही माहित. मतदान करतो की नाही?
हो, करतोय.
मग आता 20 तारखेला मतदान आहे, कोणाला निवडून दिलं पाहिजे? कमळ, मशाल, शिट्टी की चिन्ह आहे?
नाही सांगू शकत तू.
नाही सांगू शकत. तुमच्या गावाकडे कोणाची हवा आहे?
हा.
गावाकडे हवा कोणाची? मतदान करता का तुम्ही?
हा.
उमेदवार कोण आहे माहिती आहे का?
उमेदवार अजून नाही माहिती.
नाही माहित. मतदान कधी आहे?
20 तारखेला ना.
20 तारखेला आहे. कमळ आहे, मशाल आहे आणि शिट्टी आहे. कोणाची चर्चा आहे?
त्याचे अजून काहीच नाही झालेले आहे. आमच्या गावाचे नुकसान झालेले आहे, त्याच्यामुळे कोणी कोणाचीच विचार केला नाही.
कोणाचं काय नुकसान झालं तुमच्या गावात?
काय नुकसान, पूर्ण पाथर्डी गाव हवा पाणी यांनी सगळं उद्ध्वस्त करून टाकलंय.
मग जे वादळ आले त्याच्यात उद्ध्वस्त झालं.
हो.
किती दिवस झाले?
आता परवा दिवशी ती.
परवा दिवशीच झाले.
हा.
राजकारणी लोक आले होते?
राजकारण लोक आले, नुसते बघून गेले, काही नाही केलं.
मदत दिली नाही?
मदत नाही आले तर पण मदत काय थोडीशी कमळावाल्यांनी दिली, ती कोणाकोणा ज्याला दिली त्याला, पण नुकसान सगळे झाले. द्यायला पाहिजे ते सगळ्यांना द्यायला पाहिजे ते.
ठराविक लोकांनाच दिली.
ठराविक लोकांना दिली.
काय अजून काय समस्या आहे तुमच्या गावच्या?
आमच्या समस्या म्हणजे आम्ही ठराव घेतला तोच होतो, पण आता एवढेच म्हणजे एवढे नुकसान झाले तर आम्हाला एवढं पाहिजे की त्यांनी तात्काळ निर्णय करून आणि आता सध्याच्या माणसाला तरी जपायसारखी चांगली जागा तरी करून द्या.
वादळात जे नुकसान झालंय ते तात्काळ भरून दिलं पाहिजे.
हा, हो, घरं पण तुटले, सगळं पत्रे पण घरावरती नाही, पोल पडलेत माझ्या घरावरती, सगळं घर.
घर पण तुटलेत का? आदिवासी विभागाने काही मदत नाही केली का?
नाही, काही नाही.
आदिवासी विभागाचे का अधिकारी आले होते का?
हा, तहसीलदार आलते, प्रांत आलते, ते फक्त ते मोठ्यांची घरं बघून गेले, आमची गरिबांच्या घरात बघितलं नाही, काय नाही. ते सांगते सगळ्यांना भरपाई भेटेल.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. यांच्याकडे वादळ झालंय आणि वादळानंतर यांना मदत भेटलेली नाही. palgharlokसभा मतदारसंघातील ही परिस्थिती आहे. सर्वसामान्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीकडे कोणी पाहत नाही, त्यामुळं गाव कोणतं आहे तुमचं?
जव्हार.
रोजगार आहे का इथे?
नाही बोलू शकत, नाही बोलू शकत त्याच्यावर.
समस्या काय आहेत इथल्या?
मी नाही बोलू शकत.
इथल्या समस्या काय आहेत जव्हारच्या?
तुम्ही सांगा, तुम्हाला काय समस्या आहे?
जव्हारच्या समस्या काय आहेत?
नाही मला बोलताय.
पिण्याचे पाणी भेटतं का इथं?
इथलं रहिवासी नाही आम्ही, चालत थोडं.
कुठले? तुमच्या गावाला भेटतात का?
हा भेटत.
इथे पाण्याची टंचाई जव्हार तालुक्यामध्ये असं बोललं जातं, आहे का खरं?
आहे ना, पाईपलाईन टाकल्या पण त्यांच्या विहिरी अजून झाल्या नाही. विहिरी नाही झाल्या, टाक्या झाल्या बांधून जाऊ, त्याच्यात पाणी नाही, पाईप नाही टाकलं, त्याच्यात पाणी साठवलं नाही.
रोजगाराची समस्या बोलली जाते.
रोजगार ते आहे ना, रोजगार भेटतो आम्हाला.
रोजगारासाठी स्थलांतर पण होतं लोकांचं असं बोललं जातं. बाहेर गावाला जायला लागतं रोजगारासाठी, नाशिक भागात जातात बरेच लोक.
बरेच लोक जातात, बरेच लोकांना आहे रोजगार म्हणजे आहे भेटत. आता आम्हाला 10-10 आठवडं झालं काम करून, टायमावर पगार पिगार भेटतो.
रोजगार हमीचा भेटतो पगार. वाडा मोखाडा त्या परिसरामध्ये तर नाही भेटत ते म्हटलं, या परिसरात भेटतोय.
भेटतो भेटतो.
हे राजकारणी लोक काम करतात का सर्वसामान्य?
करतात, कोणी करतात, कोणी नाही करतात, पण मोदींनी चांगलं काम केलं.
मोदींनी चांगलं.
चांगलं.
मोदीला देतील का लोक निवडून?
हा, देतील.
मोदींचा कोणता उमेदवार आहे?
विष्णू सौर, म्हणजे विष्णू सवरेच्या पक्ष आहे.
हेमंत सवरा.
हेमंत सवरा.
भारती कांबळे माहितीये का?
ते तिकडचे आहेत, पण ते त्याचा फोटो पाहिला आहे.
प्रचाराला नाही आल्या?
नाही.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. गाव कोणतं आहे तुमचं?
शिवाजीनगर सर.
शिवाजीनगर कोणतं?
गोठण शिवाजीनगर.
मतदारसंघ कोणता आहे तुमचा?
आमदार आता कोणाला द्यायचं?
नाही, कुणाला द्यायचं नाही, मतदारसंघ तुमचा पालघरच आहे ना?
हा, पालघर डिस्ट्रिक्ट.
पालघरच्या काय समस्या आहेत?
पालघरच्या समस्या हेच आम्हाला पाहिजे, जरा पाण्याची पिण्याची सोय नाही आहे, रोजगार जरा कामगार पाहिजे, पोरांना जरा शाळेचे जरा शिक्षण झालं तर त्यांना जरा नोकरी पाहिजे. इकडली परिस्थिती जरा लयच गरीब परिस्थिती आहे.
कामासाठी बाहेर जायला लागतं का?
कामासाठी बाहेर जायला लागतं. मी कमीत कमी 14-15 वर्षाचे आहे तेव्हापासून मी दमणला एका आहे कंपनीमध्ये, प्रायव्हेट कंपनीमध्ये मी काम करतोय.
पगार भेटतो का चांगला?
पगार तर भेटतो सर, ते प्रायव्हेट कंपनी आहे, मेंटेनन्समध्ये आहे, प्लास्टिकची बालडी बनते तो.
शेतात काय पिकतं इकडं?
शेतामध्ये काहीच पिकत नाही, जेव्हा पाऊस पडणार तेव्हा फक्त शेती पिकते.
काय पिकतं त्याच्यात?
खाली आपले भात पिकते, नागली पिकते, आणि चांगला पाऊस पडला तर उडीद तूर फक्त होते, बाकी दुसरं काही नाही. शेती एकदम एकदम खाली आहे, म्हणजे ना त्याला पाणी म्हणजे थोडं पण काही लागत नाही.
निवडणूक लागली आता, कमळ, मशाल आणि शिट्टी असे तीन चिन्ह आहेत. कोणाची चर्चा आहे, कोण तुमच्या समस्या सोडू शकेल, काय वाटतं तुम्हाला?
बस मला तर एकच चांगलं याच्याने वाटतं देशासाठी, मला तर नरेंद्र मोदीच्याच मला चांगलं वाटतंय.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदींच्या कारभारावर समाधानी आहात तुम्ही?
हा.
काय काम आहेत नरेंद्र मोदींच्या या भागात, किती पाहून लोकांनी मतदान?
म्हणजे असं काही त्यांनी सुविधा केली जरा गरिबासाठी, म्हणजे चांगलं सुविधा केलेलं आहे. रोडचं, पोरांना जरा शाळेचं जाणं येणं, गरीबपणापासून जरा म्हणजे कुठं पोरांना जरा काम धंद्याचं.
उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत तिथं, bharatikamadi, माहिती आहे का?
उद्धव ठाकरेचं तर सर ते जास्त करून बॉम्बेमध्ये बघतात, इकडे आम्हाला गरीब परिस्थिती कोण बघणार आहे? हे मुंबई
इथं कोण पाहतं मग तुम्हाला? भाजपचा कोणता नेता येतो तुमच्याकडे?
आता मी तर इकडे राहत नाही, आता इलेक्शन आहे तर मला आता इलेक्शन मध्ये यावं लागेल. आता काय आम्हाला बघतात ते काय नाही त्याच्यामध्ये बघू आता जरा.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागलेली माहितीये का?
नाही.
हा, कोण उमेदवार आहे?
हो हो, माहित आहे. कोण आहे तर 2-3 पक्ष आहेत.
कमळ, मशाल आणि शिट्टी आहे.
माहित आहे, माहित. माहित आहे.
तुमच्या गावाकडे कोणाची चर्चा आहे?
नाही, त्याचीच आहे.
कोणत्या कोणत्या?
सिटीवालेच.
शिट्टीवाल्याची. गावात काय अडचणी काय आहेत तुम्हाला?
अडचणी काय, आम्हाला दवाखान्यात जव्हारला यायला लागत.
दवाखाना नाही.
नाही.
गाव कोणतं?
विजयनगर बोरसीपाडा.
दवाखाना झाला पाहिजे गावात.
दवाखाना पाहिजे आम्हाला ना.
पाणी भेटतं का प्यायला?
पाणी तर निघूत पाणी नाही आहे.
पाणीच नाही प्यायला.
नाही.
कोण सोडवेल? शिट्टी सोडवल, उद्धव ठाकरे सोडवतील, नरेंद्र मोदी सोडवतील की शिट्टीवाले सोडवतील?
आता कोण सोडवतील ते, आता कोण सोडवतील ते आम्ही काय सांगू?
आजी, काय प्रचाराला गाड्या येतात का?
नाही, अजून गेला आहे.
हा? मतदान कधी माहितीये का? गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे?
डेरा.
गावात तुमच्या काय समस्या आहेत की ते सोडवल्या पाहिजे सरकारने?
पिण्याचं पाणी भेटतं का?
नाही.
पाणी नाही गावाला. कसं पाणी कसं येतं प्यायला तुम्हाला?
नळाचं आहे.
टँकरनी?
बांधाऱ्याच्या नळाने.
नळाने येतं. म्हणजे नळाने पाणी आहे तुमच्याकडे?
हा.
रोजगार आहे का? काम आहे का?
हो.
काम भेटतं का? काय समस्या आहे तुमच्या गावात? काय अडचणी आहेत का काय त्या सरकारने सोडवल्या पाहिजे?
काय नाही रे, तिकडं वाड्या वाडा आगई तिथं राहता आम्ही छापूर.
काय अडचण आहे तिथं?
काय नाही आहे.
सगळं आहे.
आहे.
समस्या आहेत नागरिकांच्या, सोडवल्या गेलेल्या नाहीत. पालघर हा दुर्गम भागातील मतदारसंघ आहे. निवडणूक लागली, निवडणुकीच्या दृष्टीनं प्रचार होतोय, मात्र सर्वसामान्यांच्या ज्या अडचणी त्या सोडवल्या जात आहेत का? तुमचं गाव कोणते?
दसपाडे.
गावात काय अडचणी आहेत का?
गावात अडचणी आहेत. रोडचे.
काय काय काय?
रोड.
रोड नाही. तालुका कोणता आहे तुमचा?
तालुका जव्हार.
जव्हारमध्ये रोड नाही गावात जायला?
रोड आहे, परंतु डांबरीकरण नाही, म्हणजे
हा. डांबरीकरण व्हायला पाहिजे. खराब झाला रस्ता.
हा, डांबरीकरण हा, खराब रस्ता.
अजून काय? पिण्याचं पाणी?
अजून पिण्याच्या पाण्याची सोय आहे आणि ते गावात जाण्यासाठी म्हणजे गावठण जे आहे, गेल्या 4 वर्षापासून ते म्हणजे नुसतं खडी टाकून ठेवलेलं आहे आणि जाण्यासाठी म्हणजे अर्ध काम पडलं, अडचण आहे.
हा. कामच झालं नाही, अर्ध काम पडलंय. रस्त्याला जायला अडचण होती. रोजगाराच्या संधी आहेत का?
हा, संधी आहे. रोज चालू आहे.
रोजगार हमीची कामं भेटतात का? सगळ्यांना रोजगार भेटतो?
हो, रोज.
आता निवडणूक लागली, माहिती आहे का तुम्हाला?
हो, माहिती आहे.
कोण उमेदवार आहे?
उमेदवार सिंगडा
सवरा.
सवरा.
हेमंत सवरा, भारती कांबडी आणि राजेश पाटील. तर कोणासोबत जातील लोक? कमळाबरोबर जातील, शेट्टी बरोबर जातील की मशाल बरोबर जातील?
ते काय निश्चित सांगता येत नाही.
तुमच्या गावाकडे कोणाची चर्चा आहे?
आमची चर्चा
तुमचं नाही विचारत, गावाकडे कोणाची चर्चा आहे?
सवराकडे आहे.
सवराची, हेमंत सवरा.
दोन्ही बाजू आहेत.
कांबडीची आहे का?
कांबडीची आहे.
शेट्टीची?
सिटीची नाही.
शेट्टीची नाही. कांबडी आणि सवरा दोघांची चर्चा आहे.
दोघांची.
समस्या कोण सोडवेल? तुमचा रस्ता कोण करून देईल? काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला
कांबडी देतील का सवरा देतील?
सवरा देखील.
सवरांचे वडील मंत्री होते, पालकमंत्री होते. त्यांच्या काळात कामं झाली का इकडे?
हो, झाली होती.
झाली होती.
मोठं पूल झालं आमच्या गावामध्ये.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठं चालले तुम्ही?
मी अजरखेडला.
चाललेत कुठं? काय कामासाठी?
गावाला.
गावाला. तुमचं गाव आहे?
हा.
इकडे काय करता?
इकडे ते कामाला गेलो होतो.
कामाला आहे?
हा.
असे असे विशाल इकडे काळ येत असेल ना? काय काम करता तुम्ही?
काम कोणतेही काम, बिगारी सलाबचे जनाचे तुम्ही ते गावात
अरे थांबा ना, या ना इकडे. हा, बिगारी काम. गावाला काम नाही भेटत?
असते ना, आमची पण शेती असते ना.
आता पण पावसाळ्याची शेती राहते.
पावसाळ्यात शेती राहते. गावात काही समस्या आहेत का ज्या सरकारने सोडवायला पाहिजेत?
समस्या भरपूर आहेत, रस्ता नाही, काहीच नाही.
भरपूर आहेत.
काय समस्या आहेत? तुमचं एकच गाव का?
एकच.
काय समस्या आहे तुमच्या गावची?
गावात रस्ता नाही, पाण्याची टाकी बांधली ती चालू नाही सध्या.
रोजगार हमीची कामं भेटतात का?
हा, रोजगार हमीचे कामं भेटतात.
तुम्ही नाही रोजगार हमीवर काम करत? परवडत नाही का?
नाही. नाही, परवडत नाही ना.
हो ना.
इकडे कसं 700 रुपये हजेरी.
हो.
मग इकडे यायचं.
राहायचं खायचं कसं इथे?
आमचीच घरी घरी येऊन सीधा पाणी घेऊन जातो.
घरून घेऊन जातो. आता निवडणूक लागली, माहिती आहे?
हो, माहित.
कोण उमेदवार आहे?
आमच्याकडं नाही सध्या, आता गावाला गेल्यावरच माहित लागेल ना.
मतदान करता का तुम्ही?
हो, करतो ना.
समस्या कोण सोडू शकेल असं वाटतं तुम्हाला गावच्या? भाजप सोडू शकेल, शिवसेना सोडू शकेल का इतर कोणी?
शिवसेना.
कोणती शिवसेना?
हम्म.
उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदे?
उद्धव ठाकरे.
चिन्ह काय आहे त्यांचं?
त्यांचं चिन्ह आता नाही ना बघितलं, गावाकडे गेलोच नाही ना.
गावाकडे गेलं तुम्ही.
हम्म.
अजून काही नागरिकांशी बोलू. गाव कोणतं आहे तुमचं?
माझं नाशिक मालेगाव.
मालेगावचे का तुम्ही? इकडे काय समस्या जाणवतात?
इथं भरपूर समस्या आहेत तशा.
काय काय?
रस्त्याच्या समस्या आहेत, नंतर पाण्याच्या समस्या आहेत या. आणि आता जरी सध्या ठाकरे सरकार चांगलं होतं, पण हे त्यांची फुटाफुटी झाल्यामुळं बऱ्याचशा गोष्टींमुळे पब्लिक नाराज आहे.
पण इकडे ठाकरे सरकारची हवा दिसते का?
हो, मग आहे ना.
वाटते?
हो, मग ठाणे म्हणजे <laughs> जव्हार म्हणजे ठाकरे सरकारची सत्ता आहे.
palgharlokसभा मतदारसंघातील समस्यांचा आढावा घेतला, येथील लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला. येथील लोकांच्या समस्या खूप आहेत आणि त्या कोण सोडवेल याच्याबद्दल त्यांना खात्री नाही. निवडणुकीचं वातावरण आहे, मात्र नागरिकांना उमेदवार कोण आहे, त्यांचा पक्ष कोणता आहे हे सुद्धा माहित नाही. अनेक समस्या असतानाही जे लोकप्रतिनिधी आहे ते दुर्लक्ष करत आहेत आणि राजकारणात व्यस्त आहेत का? आणि नागरिक राजकारणाला वैतागलेला आहे का आणि त्यामुळे तो राजकारणाकडे दुर्लक्ष करतोय का? आदी बाबींचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल सह संदीप खळे, जव्हार, पालघर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.